नमस्कार, मुक्त संवादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विवेकानंद ट्रस्टमार्फत ज्यांनी आतापर्यंत देशाच्या सीमेवर राख्या पाठवण्याचं वर्षानुवर्ष काम केलेले आहे, तळागाळापर्यंत जाऊन लोकांच्या प्रश्नाला भिडून ज्यांनी आतापर्यंत कामं केली, प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम केलं, हद्दवाढीचं काम केलेलं आहे, आत्ता करत आहेत. कोल्हापूरसाठी त्यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी, समाजासाठी आणि समाजातल्या प्रत्येक लोकांच्यापर्यंत प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन कशाचेही तमा न बाळगता, कशाचाही स्वार्थ न साधता आत्तापर्यंत काम करत आलेले आपले जवळचे मित्र की ज्यांचा उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं आपण मुक्त संवादमध्ये आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. त्यांचं नाव आहे किशोर घाडगे. आपण त्यांच्याशी बोलतोय. नमस्कार घाडगे साहेब, आत्तापर्यंत आपण केलेल्या कार्याची थोडक्यात माहिती द्या.
मी गेली वयाच्या पंधरा वर्षापासून संघ परिवारात म्हणजे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल याच्या माध्यमातून सामाजिक कार्याची सुरुवात केली. त्यानंतर शिवराष्ट्र धर्म संघटना असेल, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस आणि नंतर शिवसेना. आता मी शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय. त्याचबरोबरीने सामाजिक क्षेत्रात श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून ट्रस्टच्या वतीनं कारगिल युद्धापासून एकोणीसशे नव्याण्णवपासून एक राखी सीमेवरील जवानासाठी हा उपक्रम सातत्यानं दरवर्षी घेतोय आणि या उपक्रमाला दरवर्षी अतिशय मोठा प्रतिसाद लाभतोय आणि लाखाच्या वर राख्या या ठिकाणी आपण सीमेवरील सैनिकांचा मनोधैर्य वाढवण्यासाठी पाठवतोय. आत्ताच आपण पाहिलं असेल की ऑपरेशन सिंदूर जे भारत पाकिस्तान युद्ध झालं, या युद्धात देखील भारतीय जन जनतेचं नैतिक पाठबळ हे सैन्याच्या पाठीमागं राहिलं आणि भारतीय सैन्यानं, भारतीय लष्करानं पाकिस्तानला नामोहरण केलं आणि जे सिंदूर म्हणजे महिलांचा महिलांना बाजूला करून पुरुषांची हत्या केली गेली आणि भारतीय स्त्रीचं जे सौभाग्याचं लक्षण सिंदूर पुसण्याचं काम पाकिस्तानच्या अतिरेक्याने किंवा सैन्यानं केलं, तर याला सडेतोड प्रतिक्रिया भारतीय लष्करानं दिलं. तर याच्या पाठीमागे देखील भारतीय जवानांचं नैतिक बळ वाढवण्याचं भारतीय जनतेनं काम केलं आणि सतत भारतीय लष्कर आणि भारतीय जनत ज जनता यांचं नातूट या देशासाठी, देशरक्षणासाठी अतूट राहिलेलं आहे.
आपण आता कसं झालेलं आहे की थोड्याच दिवसात नगरपालिकेच्या निवडणुका लागतात. आपण सामाजिक कार्य, शैक्षणिक आणि आत्तापर्यंत केलेल्या कार्यामुळं आपण येत्या निवडणुकीमध्ये आपली काय अजेंडा आहे का?
या निवडणुकीसाठी मी आज आपल्या माध्यमातून जाहीर करतो की मी स्वतः इच्छुक नाही, परंतु जे चांगले उमेदवार आहेत, आज जर आपण शहरात पाहिलं तर शहराचा हद्दवाढीचा प्रश्न आहे. आज अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा शहरात होऊ घातलेला आहे. आज शहरात लाखो, आता दोन दिवसापूर्वी बघितलं की वाहतुकीची अतिशय कोंडी झाली, लाखो पर्यटक या ठिकाणी भेट देत आहेत, त्यांच्या सोयीसुविधा नाहीत. आज पाठीमागं पाहिलं तर पंचगंगा नदी या ठिकाणी देखील लाखो पर्यटक भेट देतात, परंतु पंचगंगा नदीचं प्रदूषण असेल, हाच भाग पुराच्या परिस्थितीत पावसाळ्यात जातोय.
अगदी बरोबर.
या ठिकाणी जवळच नाल्यामधून प्रदूषण पाणी या ठिकाणी जे दुधाळी नाल्याचं पाणी आहे हे पंचगंगा नदीमध्ये मिसळत आहे. त्यामुळे पंचगंगा प्रदूषण मुक्ती असेल, अंबाबाई तीर्थक्षेत्र वा आराखडा असेल आणि कोल्हापूर ज्यावेळी अंबाबाई कॅरिडॉर होईल त्यावेळी अतिशय लाखो पर्यटक या ठिकाणी भेट देतील, परंतु त्यांच्या सुविधा सुविधा देखील व्हायला पाहिजे. शहरावर ताण पडता कामा नये, शहराच्या हद्द वाढवायला पाहिजे, खंडपीठ व्हायला पाहिजे. आज आपली मुलं I T park Pune, Bangalore अशा मोठमोठ्या सिटीत नोकरीला जातात, त्यांची फॅमिली डिस्टर्ब आहे, त्यामुळे याच ठिकाणी त्यांना रोजगार मिळाला पाहिजे.
अगदी बरोबर.
आज अकराशे बेडचं या ठिकाणी हॉस्पिटल चालू होते, त्यामुळे सगळ्या सुविधा या शहरात असल्यामुळे याची प्राथमिक गरज म्हणून शहराची हद्दवाढ अतिशय गरजेची आहे आणि यासाठी आंदोलन चालू आहे. मी देखील यामध्ये एक आंदोलक म्हणून आहे. आणि येत्या नजीकच्या काळात पूर्वी महाराष्ट्रात पाहिलं किंवा देशात पाहिलं तर कोल्हापूरचं नाव लौकिक व्हावा, त्या मार्गावर कोल्हापूर शहर हे आलं पाहिजे, असं मी या ठिकाणी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील असंही मी या ठिकाणी ग्वाही देतो.
इतकी छान छान पर्यटन स्थळं आहेत, पुरातत्व खात्याच्या एवढ्या इमारती आहेत, पुरातत्व मंदिर आहेत, काही राजवाडे आहेत, काही समाधी आहेत. त्याच्याकडे आपण कशा पद्धतीनं लक्ष द्याल की ज्याने बाबा पर्यटन वाढेल किंवा पर्यटन कशा पद्धतीनं वाढेल याकडे आपण कोल्हापूरकर म्हणून काय लक्ष द्याल?
आज पाहिलं तर ह्याच पंचगंगा घाटाच्या सुशोभीकरण असेल, संवर्धन असेल, यासाठी गेल्या अनेक वर्ष आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहे. आज पाहिलं असेल की या पंचगंगा नदीमध्ये आपण उल्लेख केला की पुरातन मंदिर आहे, पुरातत्व खातं आहे, पुरातत्व खात्याकडून त्याच्याकडे दुर्लक्ष आहे, त्याची कोणतीही देखभाल दुरुस्ती केली जात नाही. पंचगंगा घाटाचं देखील सुशोभीकरण रखडलेलं आहे. आज कोल्हापूरचा इतिहास जर पाहिला हा अतिशय पुरातन आहे. दक्षिण काशी म्हणून कोल्हापूरला या ठिकाणी संबोधलं जातं.
अगदी बरोबर.
जसे काशीमध्ये मंदिर आहेत, काशीमध्ये जे देव आहेत त्या ठिकाणी जसं पुण्य मिळते तसं कोल्हापूरमध्ये देखील पुण्य मिळते. आपण पाहिलं असेल की पंचगंगा स्मशानभूमीत संपूर्ण देशात कुठेही कापराच्या दोन वडीवर आज म्हणजे या ठिकाणी अंत्यसंस्कार होतात.
अगदी बरोबर.
त्यामुळं जगावं कुठं कुठेही, परंतु मृत्यू मात्र कोल्हापुरात दक्षिण काशीमध्ये यावा म्हणजे मोक्षप्राप्ती होईल अशी सर्वसामान्य नागरिकांची धारणा आहे. त्यामुळं ह्या कोल्हापूरचं ऐतिहासिक महत्त्व आहे, त्या पद्धतीनं धार्मिक महत्त्व आहे, ते अधोरेखित राहण्याच्या दृष्टीनं आणि आमचा भविष्यातला अजेंडाच राहील, कारण आता पर्यटक भविष्यात मोठ्या संख्येनं कोल्हापूरमध्ये येणार आहे.
अगदी बरोबर.
त्यांच्या सोयी सुविधाबरोबरच जी अप्रकाशित जी पर्यटन स्थळ आहे ती देखील प्रकाशात आणून त्यांचं जतन संवर्धन व्हावं यासाठी आम्ही निश्चित या भविष्यात प्रयत्नशील राहणार आहोत.
अगदी बरोबर. आपण घाटगे साहेबांशी खूप चांगल्या पद्धतीनं बातचीत केलेली आहे. त्यांनी भविष्यातला अजेंडा काय असेल आणि समाजासाठी काय असेल हे त्यांनी सांगितलेलं आहे. उद्याच्या वाढदिवसाच्या खूप खूप ई सिटी न्यूजच्या वतीनं आमच्या चाल शुभेच्छा आहेत. ई सिटी न्यूजसाठी नमस्कार. मुक्त संवाद या आत्ताच झालेल्या एपिसोडमध्ये अ, समाजसेवक आणि समाजासाठी नेहमी झटणारे किशोर घाटगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आपण आजचा मुक्त संवाद संपवतोय. आता पुढील मुक्त संवादमध्ये आपली भेट होईल. नमस्कार.
बस.